भुसावळ येथील रेल्वे विद्युत कॉपर केबल चोरी प्रकरण, चार संशयितांना 2 दिवसांची कोठडी. भुसावळ येथील मध्य विद्युत इंजन कारखान्यातील स्ट्रॉंग रूममधून 1604.5 किलोग्रॅम विद्युत कॉपर केबल अंदाजे रक्कम 7,94,227 किमतीचा दिनांक 11 नोव्हेंबर रात्री 12 ते 8 ड्युटीच्या दरम्यान चोरीची घटना घडली होती. दिनांक 20 डिसेंबर रोजी विद्युत इंजन कारखान्याचे वरिष्ठ अभियंता संतोष कुमार यादव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून लोको रेल्वे सुरक्षा बल ठाण्यात एकूण 11 संशयित आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला असून यात पाच संशयितांची न्यायालयीन कोठडी तर चार संशयितांना 2 दिवसांची RPF कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी संशयित आरोपी राहुल मोरे (वय 33), सचिन तायडे (वय 25), शशिकांत सुरवाडे (वय 57), कुणाल मोरे (वय 19), सुनील पोतदार (वय 47), अश्विन यादव (वय 32), जाकीर खान हमीद खान (वय 42), हर्षल पाटील (वय 23), इक्बाल लियाकत अली (वय 34), सय्यद शेर अली लियाकत (वय 32), सुपडू रमजान पिंजारी (वय 38) राहणार न्यू ईदगाह कॉलनी, अपनी बेकरीजवळ, भुसावळ अशांविरुद्ध रेल्वे विद्युत कारखान्यातील स्ट्रॉंग रूममधून विद्युत कॉपर केबल चोरी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला असून या गुन्ह्यातील संशयित आरोपी राहुल मोरे, सचिन तायडे, शशिकांत सुरवाळे, कुणाल मोरे व हर्षल पाटील अशांची न्यायालयीन कोठडी रवानगी करण्यात आली आहे. तर संशयित आरोपी सुनील पोतदार, अश्विन यादव, जाकीर खान, हमीद खान, इक्बाल लियाकत अली, सय्यद शेर अली लियाकत, सुपडू रमजान पिंजारी अशांना RPF कोठडी दिनांक 1 जानेवारीपर्यंत सुनावण्यात आली आहे. या प्रकरणाशी संबंधित काही संशयित फरार असल्याने रेल्वे सुरक्षा बल विभागाचे अधिकारी त्यांची कसून चौकशी करीत आहे. बघत रहा MH 19 news. Bureau chief Zoheb Sayyad, Jalgaon जिल्हा, महाराष्ट्र.